नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकटदीनानिमित्त आज आपण त्यांच्या आवडीची संपूर्ण अशी पुरणपोळीची थाळी बनवणार आहोत, जी थाळी खूप कमी वेळात तयार होते. जर काही पूर्वतयारी आपण केली असेल तर ही थाळी अगदी 1.5 ते 2 तासाच्या आत तयार होते. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. सर्वात आधी आपण पुरणपोळीसाठी पुरण बनवणार आहोत. तर हरभऱ्याची डाळ मी साधारणपणे एक 5 ते 6 तास छान अशी भिजत ठेवली होती, जेणेकरून ती लवकर शिजेल. छान अशी भिजलेली आहे, 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकणार आहोत. आता यामध्ये जास्त पाणी टाकायचं आहे, कारण आपण कट पण यातनं काढणार आहोत यासाठी. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायचं आहे आणि 1 चमचा आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. जर तुम्ही तेल वापरत असाल तर एकदा तूप वापरून बघा, खूप मस्त चव येते आमटीला कटाच्या. आता हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचे आहे, जोपर्यंत डाळ शिजत नाही तोपर्यंत, किंवा एक 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी डाळ जी आहे ती छान अशी मऊसूत अशी शिजवून घेतलेली आहे. खूप कमी वेळात डाळ शिजून तयार होते. आता एका चाळण घ्यायची, चाळणीवर आपल्याला व्यवस्थित डाळ जी आहे ती छान अशी निथळून घ्यायची आहे. तर डाळ निथळून घेतलेली आहे. आता आपण डाळीला चटका देणार आहोत. तर त्यासाठी इथे मी जेवढी डाळ घेतली होती, ज्या ग्लासाने मी डाळ मोजून घेतले होते त्याच ग्लासाने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे मी 1 ग्लास भरून चिरलेला काळा गूळ घेतलेला आहे. तर इथे थोडंसं कमी पडलं, त्यामुळे मी अजून थोडासा गूळ जो आहे तो चिरून घेणार आहे आणि इथे 1 ग्लास भरून आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. म्हणजे अगदी छान अशा गोड होतात पोळ्या. आता आपण पुरणाला म्हणजेच डाळीला चटका देणार आहोत. तर त्यासाठी इथे डाळ कढईमध्ये काढून घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर पातेल्यामध्ये ही गोष्ट करत असाल, पूर्ण डाळीला चटका देत असाल तर तिथे थोडासा वेळ लागतो, पण कढईमध्ये जर करत असाल ना तर अगदी 5 ते 10 मिनिटाच्या आत इथे आपलं मस्त अशी ही पुरणपोळीसाठीची डाळ तयार होते. तर छान मी शिजवून घेतलेला आहे, गुळही वितळलेला आहे. इथे पाहू शकता चमचा असा उभा होतोय, म्हणजे डाळ आपली छान अशी शिजलेली आहे आणि छान तयार झालेली आहे. यावर आता मी एक अर्धा छोटासा चमचा जायफळ किसून टाकणार आहे आणि हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता डाळ गरम गरम असतानाच आपल्याला ती चाळून घ्यायची किंवा वाटून घ्यायची आहे. इथे मी पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि यामध्येच आपल्याला गरम गरम असतानाच हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने अगदी पटकीने होतं, अगदी 10 मिनिटात हे पुरण जे आहे ते तयार होतं आपलं. तर याला या पद्धतीने छान असं चाळून घेते मी. तर इथं पाहू शकता अगदी मस्त मऊसूत असं हे जे पुरण आहे आपलं तयार झालेलं आहे. खूप छान असं हे पुरण तयार झालेलं आहे. आता आपण कटाच्या आमटीसाठीचा मसाला पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये छान तेल गरम करून घेतलेलं आहे आणि 2 मोठे चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, पातळ कापून घेतलेलं आहे आणि छान आता हे तळून घ्यायचं आहे.
तर चांगलं असं सोनेरी रंगावर तळून घेतल्यानंतर ना व्यवस्थित तेल निथळून काढून घ्यायचं आहे. आता याच तेलामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा मी मोठ्या आकारात चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे आणि कांदा पण अगदी छान असा तळून घ्यायचा आहे आपल्याला आणि दोन्ही पण संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे, कांदा आणि खोबरं. तर कांदा खोबरं थंड झाल्यानंतर ना मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊयात. तर एक छोटा चमचा यात आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. काही गरम खडे मसाले टाकून घेणार आहोत. तर यामध्ये 3 लवंगा, 3 काळी मिरी टाकून घेते. त्यानंतर ना अगदी थोडंसं शाही जिरं टाकायचं आहे आणि अगदी छोटासा तुकडा दालचिनीचा मी यात टाकून घेणार आहे. आणि हे छान असं बारीक आपल्याला थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता इथं आपण पूर्ण पुरण तर तयार झालेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊयात. तर इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये आता हे छान चाळून घ्यायचं आहे. चाळूनच घ्यायचं आहे पीठ, म्हणजे छान पोळ्या मऊ होतात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता 1 ते 1.5 चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तेल टाकून हे जे पीठ आहे हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पिठामध्ये तेल आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान असं सैल असं पीठ याचं मळून घ्यायचं आहे. तर ज्यावेळेस आपण पुरणपोळी बनवत असतो तर त्याचं पीठ जे आहे ते अगदी घट्ट कधीच मळू नका, मस्त असं सैलसर असं पीठ मळायचं आहे आणि पिठामध्ये भरपूर असं तेल टाकून छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी याला असं थोडंसं आपटून आपटून मळून घेते, जेणेकरून ते छान असं मळलं जाईल. तर थोडं थोडंसं तेल टाकायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. तर याला मी मस्त असं थोडं थोडंसं तेल टाकून छान असं सैलसर असं मळून तयार करून घेणार आहे. तर याचं जे पीठ आहे ते अगदी स्मूथ आणि सॉफ्ट असं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर छान असं याचं पीठ जे आहे ते मी मस्त मळून घेतलेलं आहे 4 ते 5 मिनटं. आता याला झाकण लावून आपल्याला 1 ते 1 तास चांगलं मुरत ठेवायचं आहे. आता कटाच्या आमटीचा जो मसाला तयार झालेला आहे, आता आपण आमटी करायला सुरुवात करूयात. तर इथं पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तर तेल थोडंसं जास्त लागतं आमटीसाठी, कारण मस्त कटाची आमटी आहे ही, त्यामुळे छान तर्रीदार आली पाहिजे. आता यामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरं टाकायचं आहे. म्हणजे वाटण बनवलं होतं आपण ते वाटण टाकायचं आहे आणि छान हे वाटण आता परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. आता या छान मी याला परतून घेतलेलं आहे 1 ते 2 मिनटं. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेते आहे. 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि 1 चमचा रंगाचं लाल तिखट टाकते आहे.
आता हे व्यवस्थित छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटासाठी. म्हणजे छान असा मसाला परतला गेला की तर्री तर्री पण छान येते कटाच्या आमटीला. आता हे मिक्स झाल्यानंतर ना यामध्ये जो आपण कट काढून ठेवला होता बाजूला, तर तो टाकून घ्यायचा आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. खूप मस्त होते ही कटाची आमटी. जर तुम्ही या पद्धतीने करत नसाल तर एकदा या पद्धतीने ही कटाची आमटी जरूर करून बघा. छान अशी एक उकळी यायची वाट बघायची आहे. आता यामध्ये तुम्ही आमसूल टाकू शकता आंबटपणासाठी. तर इथं मी चिंचेचा कोळ टाकलेला आहे. आमसूल तुम्ही वापरला तरी पण चालेल, पण मी इथे चिंचेचा कोळ टाकलेला आहे. यामध्ये आता छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि एक उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि एक उकळी येईपर्यंत वाट बघूयात. तर कटाची आमटी आपल्याला छान अशी उकळून घ्यायची आहे. तर आमटी उकळतीये तोपर्यंत भजीसाठी पीठ भिजवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 4 ते 5 मोठे चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर बेसनचं पीठ चांगलं चाळून घेतलेलं आहे. 1 चमचा इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हो, ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे 1 चमचा, यामुळे भजी छान खुसखुशीत होतात. अर्धा छोटा चमचा जिरं टाकलेला आहे, हळद टाकायची अर्धा छोटा चमचा. त्यानंतर ना 1 चमचा ओवा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर ना यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेते. तुम्ही हिरव्या मिरचीचे तुकडे वापरलेत तरी चालेल, पण मी घरात लहान मुलं आहेत त्यामुळे मी हिरवी मिरची वापरलेली नाही आहे. आता यात 1 छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर आता भरपूर अशी कोथिंबीर चिरून टाकायची आहे. तर कोथिंबीर छान स्वच्छ धुवून घेतली होती आणि मी आता ती बारीक चिरून टाकते यामध्ये. आता भजी मी थोड्या वेळाने करणार आहे, त्यामुळे मी आता यामध्ये एवढेच मसाले टाकलेले आहे. कांदा आपण नंतर न टाकणार आहोत. तर हे बाजूला ठेवूयात आणि आमटी पाहूयात. तर आमटीला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा पुरण टाकायचं आहे. जे आपण पुरण बनवून ठेवलं होतं तर ते पुरण मी 1च चमचा आपल्याला या आमटीमध्ये टाकायचं आहे. यामुळे आमटीची जी चव होते ना अतिशय भन्नाट होते ही आमटी. फक्त 1 चमचा पुरण टाकायचं, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही. आमटी इथे तयार झालेली आहे. आता पाहूयात बटाट्याची भाजी. तर इथं 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याचे सालं काढून फोडी करून घेऊयात. कढईमध्ये आता 1 ते 2 चमचे तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तर इथं मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे, म्हणजे खमंग फोडणी बसते. तर इथे मी मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं पण छान फुललं की यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी अशा मोठ्या मोठ्या कट करून घेतलेल्या आहेत, तर त्या टाकायच्यात. काही कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला होता, तर तो टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे कांदा आपल्याला तेलामध्ये. आता कांदा लवकर शिजावा यासाठी यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आहे. तर इथं अर्धा छोटा चमचा हळद टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर मीठ असं टाकल्यामुळे लवकर कांदा मऊ पडतो. आता यात एक छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं कांदा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा मऊ होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये बटाटाच्या ज्या फोडी करून घेतल्या होत्या मी, तर बटाटा टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरनं भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त अशी एक 2 ते 3 मिनिटाची झाकण लावून वाफ घ्यायची आहे. म्हणजे इथं आपली अगदी झटपट तयार होणारी अगदी साधी अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, आमटी तयार झालेली आहे, पुरण पण तयार झालेलं आहे, भजीसाठी पीठ पण भिजवून ठेवलेलं आहे. आता आपण पोळ्या करायला सुरुवात करूयात. तर पीठ पाहू शकता अगदी मस्त सैलसर अगदी छान पीठ आपलं तयार झालेलं आहे. 1 तास याला छान मी भिजत ठेवलं होतं. आता एक छोटासा लिंबाच्या आकाराचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे, हाताला तेल लावायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला कडा ज्या आहेत त्या अशा हाताला तेल लावून छान पसरवून घ्यायच्यात. आणि आता यामध्ये मी एक पुरणाचा गोळा घेतलेला आहे. तर जेवढं पीठ घेतो त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला पुरण घ्यायचं आहे, तरच पोळी खायला मजा येते आणि पोळी छान गोड होते. या पद्धतीने वाटी करून त्यात पुरण भरून घेतलेलं आहे. वरचा जो काही थोडासा एक्स्ट्रा पिठाचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि व्यवस्थित तोंड बंद करून त्याचं छान गोळा हलक्या हाताने मी प्रेस करून घेतलेला आहे. आणि आता तो तांदळाच्या पिठीमध्ये घोळवायचा आपल्याला. तांदळाच्या पिठीमध्ये घोळवल्यामुळे अगदी छान असा पुरणपोळी आपल्याला छान लाटता येते या पद्धतीने. तर आता मी छान अशी मध्यम जाडीची पुरणपोळी जी आहे ती लाटून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी सरसर सरकली जातीये. खूप मस्त छान अशी पोळी आपली अगदी पटकीने लाटून तयार झालेली आहे. आता ती शेकून घेऊयात. तर तवा छान असा गरम करून घेतला होता मी आणि तव्यावर आता पोळी टाकायची आहे आणि व्यवस्थित आता सर्व बाजूने तेल आपल्याला सोडून घ्यायचं आहे आणि वरनं हलके असे बबल्स आले की मग पोळी जी आहे ती पलटून घ्यायची आहे. तर आता वरनं असे बबल्स आल्यासारखे दिसत आहेत, तर पोळी पलटून घेऊयात आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही पोळी जी आहे ती छान अशी दोन्ही बाजूने भाजून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही तेल किंवा तूप लावून ही पोळी जी आहे ती छान अशी शेकून घेऊ शकता. पाहू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे पोळी, खूप मऊ होते. या पद्धतीने बनवलेली पोळी जी आहे ती खूप मऊ लुसलुशीत अशी तयार होते. तर छान अशा दोन्ही बाजूने आपण ही जी पोळी आहे ती मस्त अशी भाजून घेणार आहोत. अजिबात तुटत नाही. पीठ जर अगदी छान भिजलं गेलं असेल तर पोळी जी आहे ती अगदी मस्त मऊ लुसलुशीत अशी तयार होते. तर या पद्धतीने ही पुरणपोळी जी आहे ती एकदा जरूर करून बघा घरी. तर छान फोल्ड करून घेऊयात. पोळी जास्त वेळ आपल्याला भाजायची नाही आहे, नाहीतर ती कडक होते, वातड होते. याच पद्धतीने मी संपूर्ण पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता भजी करायची, सगळ्यात शेवटी मी भजी करणार होते. तर इथे 4 मोठ्या आकाराचे कांदे मी उभे असे पातळ चिरून घेतलेले आहेत. तर भजी ज्यावेळेस करायला घेणार आहोत ना आपण, त्याच वेळेस त्यात कांदा टाकायचा आहे आणि अगदी थोडासा म्हणजे एक चिमूटभर आपल्याला याच्यात खायचा सोडा टाकायचा आहे आणि हे व्यवस्थित पीठ जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा असा सगळ्यात शेवटी टाकल्यामुळं काय होतं, कांदा जो आहे अगदी छान क्रिस्पी राहतो आणि भजी खाताना पण खूप छान लागते. आता जर आपण आधीच कांदा पिठामध्ये भिजवून ठेवला तर मिठामुळे कांद्याला जे आहे ते पाणी सुटतं आणि कांदा मऊ होतो, त्यामुळे आपल्याला असा शेवटी कांदा टाकायचा आहे ज्यामुळे तो अगदी क्रिस्पी होतो, दाताखाली खाताना खूप छान लागतो. आता थोडंसं पीठ टाकून छान याचं पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे कांदा भजीचं. आता मस्त अशा आपण कांदा भजी तळून घेणार आहोत. ते एका साईडला तेल मी छान गरम होण्यासाठी ठेवलं होतं, तर याच तेलामध्ये मी आधी पापड तळून घेतले होते आणि एका साईडला वरण भाताचा कुकर देखील मी लावला होता भजी तळत असतानाच. तर दोन्ही बाजूने भजी जी आहे ती आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे सोनेरी हो रंग येईपर्यंत. तर याला छान असं पलटून आपल्याला दोन्ही बाजूने मस्त खरपूस आणि सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. तर इथं आपली मस्त गरमागरम अशी कांदा भजी जी आहे ती तयार झालेली आहे, जी स्वामींना खूप आवडतात. तर या पद्धतीने ही मस्त कांदा भजी आपण तळून घेतलेली आहे. आता आपण नैवेद्याची थाळी तयार करायला सुरुवात करणार आहोत. तर ताट घेतलेलं आहे. आता यामध्ये आमटी ठेवायची, मस्त अशी कटाची आमटी आहे, अगदी मस्त तर्रीदार. त्यानंतर इथं गरम गरम दूध घेतलेलं आहे. पोळी पाहू शकता, अतिशय मऊ लुसलुशीत अशा या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. त्यानंतर भात घेतलेला आहे, साधा पांढरा भात आहे. मस्त अशी बटाट्याची भाजी जी अतिशय झटपट तयार होते. ही बटाट्याची भाजी अजिबात वेळ लागत नाही आणि चवीला खूप छान लागते. साधी सिंपल अशी बटाट्याची भाजी जी पुरणपोळीसोबत खूप अप्रतिम लागते. मस्त गरमागरम तळलेली कांदा भजी घेऊयात आणि पापड जसं की मी आधीच तळून ठेवलं होतं, भजी तळण्याच्या आधी पापड तळला होता, तर पापड घेऊयात. तर इथं आपली मस्त अशी श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिनासाठीची बनवलेली थाळी तयार आहे. तर या पद्धतीने ही थाळी एकदा जरूर करून बघा.